नमस्कार, तर रात्रीचे 2 वाजलेत आणि आम्ही निघालो एका एक्सायटिंग ट्रिपला.
आणि आम्ही कुठे जातो हे तुम्हाला थोड्या वेळात समजेलच.
आणि कोणासोबत जातो हे पण समजेल. खूप मस्त ट्रिप होणार आहे. पुढचे 4 दिवस पूर्ण आम्ही मजा करणार आहे. आम्ही खूप दिवसांपासून ही ट्रिप विचार करत होतो की काहीतरी बाहेर जावं, कारण हे रेग्युलर रुटीनच चाललेलं खूप दिवसांपासून, म्हणून आम्ही स्वतःला हे गिफ्ट केलं आहे.
सो let see कसं होतं आणि तुम्ही बघालच. So it's all bit packed.
तर ही आमची गाडी आणि आम्ही आता व्हिडिओमध्ये दाखवू आमचं लोकेशन.
काय असू शकतं ते?
मला तर वाटतंय चंद्र आहे.
तुम्हाला सूर्य वाटतंय?
सूर्य तर पिवळा असेल ना.
सूर्य पिवळा असेल ना ग वहिनी? बघा आमच्या वहिनीला वाटतंय हा सूर्य आहे.
मग विचारू काय
सूर्य म्हणतो ही पूर्व दिशा आहे ना?
लाईट असेल ती.
काय सूर्य?
काय सूर्य तो
चंद्र नाही. चला पुढे, चला चला. सूर्य बाई.
हे पूर्व दिशा ती.
ते काय?
आणि we are discussing ते काय सूर्य.
ते काय? हा? हा.
चंद्र येतो.
हा.
अरे पौर्णिमेचा चंद्र नव्हता, आता पौर्णिमेचा चंद्र येऊन गेलाय.
आपल्याकडचे ऐका ना,
तो चालला पाहिजे तो लाईट हाऊस गेला तो.
चालला पाहिजे. गेला.
काय मग ती पूर्व दिशा आहे.
सूर्य
अरे मग आता काय
चंद्र आहे तो,
ते बघ, ते चंद्र झाला ना तो.
चंद्र आहे, त्याच्या समोर ढग आले, ढग.
ती म्हंटली ना चंद्र, आता विषय संपला. तुमचं काही म्हणणं नाही, ती चंद्र आहे.
ढग आहे, चंद्र आहे यार.
काय
हा म्हणून तुम्ही शेठ
सांगतोय ना मी समीर, संपला विषय.
बरं, चंद्र तर चंद्र.
ती म्हंटली ना चंद्र, विषय संपला.
सुखी आयुष्याचं हेच रहस्य आहे.
नाही यार,
हाला हा म्हणायचं.
सकाळी एकदम क्यूट पक्षी होते, ते गेले बाई. यांचं डिस्कशन चाललंय की तो चंद्र आहे की सूर्य आहे. म्हणजे सगळ्यांना सूर्य वाटतोय, पण तुम्हाला तर चंद्रच वाटतोय. आणि आता तो गायब झालाय, थोडा वेळात गायब झालाय तो. तुम्ही सांगा, तुम्हाला चंद्र वाटतोय की सूर्य? माय गॉड. ठीक आहे, चलो बघूयात असेल काहीतरी.
ते 2 दिवसांनी म्हणे ते लाईन.
सगळे लोक झोपले आता गाडीवरती आणि चाललंय गप्पा.
समोर ते माणसं मोठी बसले हो.
पहाटे पहाटे
हा, तिकडे आहे ना तुमचे, त्यांना सांगा की अहो.
अहो ना सांगा अहो.
पहाटेचे 6 वाजले. सूर्य मागे, तू चंद्र होता, चंद्र मागे गेला, उलट्या दिशेला चाललो आता आपण. काय करावं आता? सो आमचं म्हणणं आहे की इतकं धुकं आहे म्हणून सूर्याला पिवळा व्हायलाच वेळ नाही मिळाला. <laughs>
झाले का झोप?
झाली.
सकाळचे 7:30 वाजलेत आणि आम्ही एका ठिकाणी ब्रेकफास्टसाठी थांबलोय. गाव आहे रस्त्यात, खूप छान गाव आहे, शाहूवाडी मांजरे म्हणून. ते सगळे ब्रेकफास्ट करताय, भजी खाल्ली आहेत सगळ्यांनी आणि असं सगळं गावाचा माहोल आहे सकाळचा.
की काय कशा मला चार चारदा तुम्ही
काय वडापाव होता?
मिनिंगफुल वाटलेलं नाही ओम दादा. मला जे पाहिजे त्याच्यात मला काहीच भेटलेलं नाही.
सॉरी, ते बाजू घेणं.
अजून.
हा, मग म्हणे होईल म्हणे, थोडा वेळ आहे म्हणे. ठीक आहे. भाऊला वाटलं की आपण काय मागे थांबायचं, ए अरे आपण नाही बोलत, एक्सक्लुझिव्ह आहे सगळं. तर मग आहे ना, शेठ म्हणे आपला काय विषय. मग शेठला असं आलं की याचं हो न हो, पण माझं सांगा पहिले. तो म्हणे की काय प्रेम प्रकार आहे का म्हणे तुझं? तो म्हणे नाही करू नको म्हणे, प्रेम मंगाई म्हणतोय, करू नको म्हणे तू, अवघड काम आहे म्हणे.
सो आम्ही आकाशेली बीचला आलो आहे. खतरनाक व्ह्यू आहे यार, एक नंबर यार, काय भारी आहे.
तर ही प्लेस आहे जिथे आम्ही राहतोय.
ओ फिश म्हणून हॉटेल आहे आणि सगळेजण इतके भुकावलेत कारण काल रात्रीपासून ट्रॅव्हल करतो आणि this is our first meal together. सगळेजण वाट बघताय जेवणाची.
तर मी तुम्हाला दाखवते जस्ट एक बाहेर.
ना overall look, it is kind of resort. खूप सुंदर आहे, पीसफुल आहे. म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर आपोआप रिलॅक्स फील कराल, कुठे बाहेर जायची पण गरज नाही. थोडं ह्युमिडिटी जास्त आहे म्हणून गरम होत आहे, पण ओव्हरऑल खूप सुंदर आहे. इकडे असं लॉनसारखं आणि बॅक साईडला, इथे याच्या बॅक साईडला बीच आहे. So this is the property. Very beautiful it is, you can see. इथून गेल्यानंतर एक स्विमिंग पूल आहे. लोक आहेत सध्या तिथे आणि खूप सुंदर आहे ओव्हरऑल. इथे डायनिंग एरिया आहे. So everybody is waiting for lunch. So let's see what we are going to have for lunch.
तर हे आहे आमचं आजचं फर्स्ट लंच कोकणातलं.
सुरमई, पोळी, काहीतरी फिशचे आयटम्स आहे.
तर जेवण झाल्यानंतर क्षितिजा मस्त इथे झुल्यावर झुलत होती आणि प्रॉपर्टीचा आम्ही थोडा आस्वाद घेतला आणि छान आहे प्रॉपर्टी. गणेशपुळे बीचवर तुम्हाला थोडे लिमिटेड ऑप्शन्स भेटतील, पण त्यापैकी हे एक छान आहे. सो याचे डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊ. इन केस तुम्ही व्हिजिट केलं तर तुमचा एक्सपिरियन्स नक्की आमच्या कमेंट्समध्ये सांगा. मित्रांनो, आत्ता आमचं जेवण झालेलं आहे मस्तपैकी. खूप छान फिश थाळी खाल्ली आम्ही, सुरमई थाळी खूप मस्त आहे. हे ओनेस्ट हॉटेल म्हणून आहे, ओ फिश म्हणून आहे, म्हणजे ओनेस्ट ओ फिश, त्यांचं दोघं सेमच आहे ते. आणि खूप छान प्रॉपर्टी आहे त्यांची इथे, मस्त वातावरण आणि एकदम बीच फ्रंट आहे, खूप छान पीसफुल. आणि सर्व पण छान केलं त्यांनी आणि सर्व्हिस पण छान होती, मजा आली. तर आता एकदम आम्ही एक्झॉस्ट झालेलो आहे, कारण रात्रीपासून ट्रॅव्हल करतोय. आता जाऊन थोडा आराम करू आणि मग बघू पुढे कुठे जातो, काय प्लॅन बनतो.
येस.
तर मग आम्ही पुन्हा घरी आलो तेव्हा सगळे व्हिडिओज बघताना रिअलाईज केलं की खूप सारे बीचेसचं प्लॅन केलेले आम्ही, जसं की फेमस बीचेस आरेवारे वगैरे. तर हा गणेशपुळे आमचा जरा अनप्लॅन्ड होता, तरी पण नंतर असं वाटलं की हा सगळ्यात लेस क्राऊडेड आणि आयसोलेटेड आहे, क्लीन आहे बाकी बीचेसपेक्षा. तर मी तर प्रिफर करेन की नेक्स्ट टाईम गेलं तरी पुन्हा व्हिजिट करायचं, कारण बाकी सगळ्या बीचेसवरती खूप गर्दी होती, कचरा होता, लोकांनी खूप जास्त कचरा केला आहे. ॲक्च्युली मेंटेन करायला पाहिजे जेही आपण जातो.
तर आता जेवण झाल्यानंतर आम्ही इकडे ह्या बीचवर आलेलो. खूप मस्त बीच आहे, गणेशपुळे बीच. आणि तुम्ही बघू शकता कोणीच नाही आहे मागे, त्या दोघी आमच्याच आहेत. पण हा लाटांचा आवाज, हो,
फक्त आमची फॅमिली आहे इकडे, बाकी कोणीच नाही आहे. खूप मस्त वाटतंय. ऊन आहे जास्त, पण एकदम
आणि हा लाटांचा आवाज आणि लाटा, हा हा हा, ती गेली पळून.
आयसोलेटेड आहे.
खूप छान वाटतंय, एकदम मस्त.
आम्ही आलो आता पूर्णगडला. एकदम छोटंसं गाव आहे आणि इथे असं खाली एक शंकराचं मंदिर होतं आणि आता पुढे गड आहे. माहिती नाही आता कसं आहे, ट्रेकिंग करावं लागेल की काय, पण आहे छोटासा छोटासा रस्ता आहे, म्हणजे पायऱ्या आहेत, सगळं एकदम मस्त घर आहे तिथे, गावाचा माहोल आहे.
लेफ्ट म्हणताय, हा इकडनं.
तर गडावर जाताना आम्हाला खूप तहान लागलेली. मग आम्ही एका काकूंना विचारलं दुकान आहे का, तर त्या म्हणाल्या दुकान तर नाही आहे पण मी देऊ शकते पाणी. मग त्यांनी आम्हाला पाणी दिलं. खूप छान घर होतं त्यांचं, मस्त वाटलं खूप. तो गावच खूप सुंदर होतं.
सुंदर रस्ता आहे, खूप शांतता आहे इथे. एक इंटरेस्टिंग गोष्ट दिसली आहे मला. इकडे एक घर आहे, त्याच्यासमोर खूप सारी फणसं काढून ठेवली आहेत. I'll show you.
Finally आपण पोहोचलोय किल्ल्यावरती. सुंदर किल्ला एकदम. हा गडाचा एंट्रन्स आहे.
तर पुरणगडावर आपण आलेलो आहोत आणि पुरणगडावरनं व्ह्यू तुम्ही बघू शकता. अथांग पसरलेला समुद्र आणि असा हा पुरणगड किल्ला इथे आहे. खूप मस्त सीनरी आहे, खूप छान.
कडक ऊन आहे इकडे आणि असह्य झालंय हे ऊन. आम्ही विचार केलेला की पाऊस असेल, इवन आम्ही पाऊस असेल म्हणून ट्रिप कॅन्सल करणार होतो, पण इकडे भयानक ऊन आहे.
तर हा आहे पुरणगडाचा एकदम टॉपवरने घेतलेला व्ह्यू. किल्ला छोटासा आहे, जास्त मोठा नाही आहे, पण खूप सुंदर आहे. टुमदार किल्ला आहे, एकदम मस्त. आणि त्याच्या जस्ट बाजूला समुद्र आहे, तर एकदम मस्त व्ह्यू मिळाला तिकडनं. तुम्ही पण व्हिजिट करू शकता, खूपच मस्त आहे. म्हणजे अनएक्सप्लोर्ड प्लेसेसमधलं एक वाटलं मला हे.
तर त्यांना सांग, चांगला नाही गुळाचा आहे.
नाही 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 पाहिजे. ओम दादा, चहा.
तर संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि आम्ही जिथे राहतोय तो स्टे इथेच आहे, याच्या मंदिराच्या जस्ट पुढे इकडे. आणि बॅक साईडला बीच आहे. बाकी लोक, काही लोक आराम करताय, काही फ्रेश होत आहेत. माझं आवरलंय सो म्हणून मी बीचवरती आले जस्ट फिरायला. खूप लेस क्राऊडेड बीच आहे. लाईक तुम्ही
बघू शकता खूप कमी लोक आहेत इथे आणि खूप पीसफुल आहे. थोडं पावसाचं वातावरण झालंय, काळे ढग आलेत सगळे. गणेश गुळे बीच आहे, गणेश गुळे. संध्याकाळच्या वेळेस जस्ट लाटांकडे बघितलं ना नुसतं बसून, तरी पण एक it is kind of meditation आहे कसे, खूप मस्त वाटतंय.
इथे बसून मस्त एन्जॉय करणार आहे. रात्रीचे 9 वाजलेत आणि बाकी सगळे लोक आराम करताय. जेवणासाठी आम्ही थांबलो आहे, तर विचार केला की एक चक्कर मारू. तर आमचं जे रूम आहे त्याच्या समोरच्या रस्त्यावरती आम्ही फिरतोय दोघंजणं. अक्षरशः काळोख आहे इकडे. ही गाडी जवळपास आम्ही तिथनं निघाल्यानंतर 20 मिनिट्स नंतर पहिली गाडी दिसली आहे आणि असं पूर्ण अंधार आहे. खूप वेगळं आयुष्य आहे इकडे. लोक लवकर झोपतात, गाड्या नाही, लाईट्स नाही, दुकानं नाही, काहीच नाही आहे. छान आहे पण आवाज नाही आहे कसलाच, खूप पीसफुल आहे.